ढाणकी येथील गुंडेकर टॅलेंट सर्च अँड कोचिंग क्लासेसमध्ये दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत रावते, प्रमुख पाहुणे ढाणकी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती मुनेश्वर, प्रमुख मार्गदर्शक काईट सर, यवतमाळ जिल्ह्यातील महसूलचे उत्कृष्ट कर्मचारी लक्ष्मण सोळंके, क्लासेसचे संचालक गुंडेकर सर, सहशिक्षक आशिष सर, संदेश सर होते. या कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी केले व सूत्रसंचालन यश मोटाळे, ओमकार चिंचोलकर, वैष्णवी पंडितकर, समीक्षा रावते, विश्रांती दुधलवाड, गायत्री चिंचोलकर यांनी केले. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर स्वाती मुनेश्वर यांनी विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी नंतर काय या विषयावर मार्गदर्शन केले. शिक्षक काईट सर यांनी आपल्या पाल्याप्रती पालक म्हणून आपली जबाबदारी काय असायला पाहिजे या विषयावर मनोगत व्यक्त केले. नामदेव गोपेवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्कार सौरभ सार्वजनिक वाचनालयाकडून बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्येच ढाणकी येथील होतकरू विद्यार्थी राजेश रमेश कतुलवाड याचे नुकतेच अभियंता म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नियुक्ती झाल्याबद्दल डॉक्टर लक्ष्मीकांत रावते यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सहशिक्षक संदेश सर यांनी स्वतः लिहिलेल्या थांबता प्रवास या कवितेतून सर्वांनाच भावूक केले.
वाचन करणार आहे. कारण अंक कमी पडतात, कारण अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, बरोबर आहे ना? चांदण्या मोजून बघा, मोजणे मोजताच येत नाहीत. हे मोजली ते सुटते, ते सुटली ते मोजली ते सुटते, होते का असं? झालं कधी? आपल्याला वेळच नाही. आपल्याला पबजी, फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅप वगैरे बघायला वेळच नाही. आमच्या आमच्या वेळेस बाज असायची आणि निळाशार आकाश असायचा, मोबाईल नसायचा. आता बाज पण आहे, आकाश पण आहे, फक्त मोबाईल आहे. गडबड मोबाईलला केली आहे ना? यस. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना, मला माहित आहे. म्हणून मी कमी शब्दामध्ये स्वतः लिहिलेल्या कवितेच्या माध्यमातून भावना व्यक्त करायचा प्रयत्न करतो. माझी कविता अशी, थोडासा वेळ लागला आणि काही लेकरांची डिमांड होती सर की या कवितेमध्ये आमच्या सगळ्यांचे नाव आले पाहिजे. जसे आमच्या लेकरांचे डिमांड करण्या करण्यामध्ये मी मागे पुण्यनगरीच्या पाचशे कॉपी विकत घेतल्या सर. जे ब्याऐंशी लेकरं होते त्या ब्याऐंशी लेकरांचं असं म्हणणं होतं की सर माझं सुद्धा नाव पेपरमध्ये आलं पाहिजे. आणि नॅशनल पेपरचे काही प्रोटोकॉल असतात, ते या सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाहीत. पण एक ऑन रिक्वेस्ट नागेश महाजन सर, पुण्यनगरीचे पत्रकार, त्यांनी माझी रिक्वेस्ट एक्सेप्ट केली, मला मा माझ्या शब्दाला मान दिला आणि माझ्या ब्याऐंशीला ब्याऐंशी विद्यार्थ्याच्या नावं तिथं आले. बरोबर ना? आले सगळ्याचे नावं. असा एकही विद्यार्थी नव्हता की तो राहिला नाही. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, है ना? शब्द कमी पडतात शेवटी. जे काही माझं मनोगत आहे, है ना, जे काही माझे विचार आहे, जे काही आपली बॉन्डिंग आहे, त्या कवितेच्या माध्यमातून एक सादर करायचा प्रयत्न करतो. दोन वर्षाचा प्रवास आपला खूप साऱ्या आठवणीने दाटला. दोन वर्षाचा प्रवास आपला खूप साऱ्या आठवणीने दाटला. झंडूबाम भामटे म्हणता म्हणता हा प्रवास आता आपला संपत आला.
सर रोज सकाळ असायची, रोज सकाळ असायची, वेळ तो सातचा. रोज सकाळ असायची, वेळ तो सातचा. सर्वात आधी लक्षदीप, तन्वी, रेहान, आरती गुंठेवाड येऊन बाकी सर्व घोळका मागेच असायचं. अनुष्का, सृष्टी, श्वेता नेहमी म्हणत, अनुष्का, सृष्टी, श्वेता नेहमी म्हणत, सॉरी हो सर, फक्त आजच लेट झाला. झेंडूबाम भवाने भामटे म्हणता म्हणता हा प्रवास आता आपला संपत आला. तासिका आपली विज्ञानाची, तासिका आपली विज्ञानाची, डोक्याने सगळी अज्ञानाची. तासिका आपली विज्ञानाची, डोक्याने सगळी अज्ञानाची. इंग्लिशचा तर सगळाच घोळ असायचा, इंग्लिशचा तर सगळाच घोळ असायचा. सुजल, प्रशांत, भक्ती, परमेश्वर, संध्या या सगळ्यांचा काहीच समजलं नाही हो सर, यामध्येच मेळ असायचा. श्रेयश, तन्मय, यश मध्येच बोलायचा. श्रेयश, तन्मय, यश मध्येच बोलायचा. उद्या सांगा हो सर, आता टाइम झाला. झेंडूबाम भवाने भामटे म्हणता म्हणता हा खतरनाक प्रवास आपला आता संपत आला. शनिवार रविवार वेळ दुपारी असायचा, शनिवार रविवार वेळ दुपारी असायचा. कधी क्लास तर कधी पेपर असायचा. पेपर नका हो सर, जाऊ द्या ना शिकवाना. पेपर नका हो सर, जाऊ द्या ना शिकवाना. आदित्य, प्रथमेश, शिवम एकच पाडा रटायचा. तेवढ्यात साक्षी, सोनल, प्रज्ञा, साक्षी, सोनल, प्रज्ञा एका सुरात ओरडून, काही करा हो सर, पटकन करा, कारण वेळ आता खूप कमी राहिला. झेंडूबाम भामटे म्हणता म्हणता हा प्रवास आता आपला संपत आला. सर वर्गात शिकवताना थोडं लेट झालं, वर्गात शिकवताना थोडं पाच मिनिटं जरी लेट झालं, वर्गात शिकवताना थोडं लेट झाला तर, वर्गात शिकवताना थोडा लेट झाला तर सर जाऊ द्या ना, सर जाऊ द्या ना, जाऊ का जाऊ का, सर्वांचा एकच शब्द असायचा. वर्गात शिकवताना कधी लेट झाला तर सर जाऊ द्या ना, जाऊ का जाऊ का, सर्वांचा एकच शब्द असायचा. आता थांबा तरी कोणत्या तोंडाने म्हणू, कारण आपला प्रवास आता संपत आला. दोन वर्षाचा प्रवास आपला अशा खूप आठवणीने दाटला. दोन वर्षाचा प्रवास आपला अशा खूप आठवणीने दाटला. कागदावर रेखाटताना हे सगळे चित्र, कागदावर रेखाटताना हे सगळे चित्र, संदेशचा मात्र कंठ फुटला. रजा घेतो सगळ्यांची, रजा घेतो सगळ्यांची, शुभेच्छा देतो सर्वांना. रजा घेतो सगळ्यांची, शुभेच्छा देतो सर्वांना. भासलीच कधी गरज तर हक्काने म्हणा, भासलीच कधी गरज तर हक्काने म्हणा, सदैव खंबीरपणे साथ देईल तुम्हा सर्वांना. चुकलं काही तर क्षमा असावी, चुकलं काही तर क्षमा असावी. आमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असंच जाऊ गगनाला. दोन वर्षाचा प्रवास आपला अशा सगळ्याच आठवणीने दाटला. दोन वर्षाचा प्रवास आपला अशा कितीतरी आठवणीने दाटला. झेंडूबाम भामटे भवाने चांगोने म्हणता म्हणता हा प्रवास आता आपला संपत आला. इथेच थांबतो, संपत.